दिव्यांग महिला आणि सर्वसामान्यांच्या हक्कासाठी यमुनाताई घुगे रिंगणात. नाशिक महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 29 मधून सामाजिक कार्यकर्त्या यमुनाताई बाळासाहेब घुगे यांनी उमेदवारीची तयारी सुरू केली आहे. दिव्यांग महिला व समाजातील सर्वसामान्य घटकांसाठी सातत्याने कार्य करणारे घुगे दाम्पत्य अनेक वर्षांपासून शहरात सामाजिक उपक्रम राबवत आहे. न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांसाठी शैक्षणिक मदत, वैद्यकीय सहाय्य, रोजगार निर्मिती, क्रीडा साहित्य, हक्काचे आरक्षण यासाठी त्यांनी सक्रिय पुढाकार घेतला. तसेच महिलांसाठी स्वसक्षमीकरण उपक्रमही सुरू केले. सिडको परिसरातील नागरिकांना पाणी पुरवठा, रस्त्यांची दुरावस्था, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक शौचालयांची कमतरता, दिव्यांगांसाठी सुविधा अभाव या समस्या भेडसावत आहेत. या प्रश्नांवर केवळ आश्वासन नाही तर प्रत्यक्ष काम करणे हा माझा उद्देश आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. निवडून आल्यानंतर पहिल्या टप्प्यात रस्ते व पाणी दुरुस्ती कामांची तातडीने सुरुवात. प्रत्येक विभागाची समस्या नोंदवून प्रभाग विकास आराखडा, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी सेवा केंद्र अंमलात आणण्याची भूमिका त्यांनी जाहीर केली. स्वच्छता आणि पर्यावरणाच्या दृष्टीने कचरा वर्गीकरण, रेनवॉटर हार्वेस्टिंग, वृक्षारोपण, सौर दिवे, सीसीटीव्ही, डिजिटल तक्रार प्रणाली, सार्वजनिक पार्किंग झोन, सायकल ट्रॅक यासारखे उपक्रम राबवण्याचा त्यांचा मानस आहे. महिला व युवकांसाठी स्वयंरोजगार केंद्र, रोजगार मेळावे, प्रशिक्षण कार्यक्रम तर ज्येष्ठांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करण्याचा त्यांचा संकल्प आहे. राजकारण म्हणजे पद नव्हे, जबाबदारी. मी नेहमी नागरिकांसाठी उपलब्ध राहिले आहे आणि राहणार आहे. या कृतीवर विश्वास ठेवणाऱ्या नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवावा, असा त्यांचा संदेश आहे. यावेळी बाबासाहेब घुगे यांनी अधिक माहिती दिली आहे.
प्रभाग क्रमांक 29 मधून आपण भाजपचे इच्छुक उमेदवार आहात. ही निवडणूक लढवण्यामागे मुख्य कारण आणि प्रेरणा काय आहे, काय सांगा?
ही निवडणूक लढवण्यामागे दिव्यांग, विधवा, ज्येष्ठ नागरिक आणि प्रभागाचा सगळं संपूर्ण नागरिकांना मुख्य प्रवाहात आणणे ही माझी जबाबदारी आहे.
उत्तर महाराष्ट्र भाजपाचे दिव्यांग विकास आघाडीचे आपण प्रभारी आहात. आतापर्यंतचा अनुभव कसा होता?
नाही, आजपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना न्याय देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणलं तर नांदूर शिंगोटे येथील 60 दिव्यांग बांधवांना मी स्वतः उपोषण करून 15 वर्षाचा 5% निधी मिळवून दिला. तसेच सुरगाणा तालुका असन, तिकडे पण 500 दिव्यांग बांधवांना पिवळे रेशन कार्ड, संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील मोहदरी असन, प्रत्येक गावामध्ये जाऊन दिव्यांगांचे जे काही अडीअडचणी होत्या त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच प्रभाग क्रमांक 29मधील पाण्याचा प्रश्न असो, ड्रेनेज असो, जी जी मूलभूत गरजा आहेत त्या सोडवण्यासाठी मी वेळप्रसंगी महापालिकेसमोर आंदोलनं केली आहेत. हंडा मोर्चाने घेऊन प्रभागातील नागरिकांसाठी हांडा मोर्चा नेला. प्रत्येक टायमाला वेळ प्रसंगी मी पक्षाच्या विरोधक व्हायना, काही जे गरजेसाठी होतं त्यासाठी विरोध करून पण ते काम केलेलं आहे. पण पक्षाला माहिती आहे, आमच्या आमदार सीमाताई हिरे, शहरातील केदार साहेब, सावजी साहेब यांना सर्वांना माहिती का बाळासाहेब जे करणार ते काय वावगं चुकीचं करत नाही कधी. ते पक्षाने वरून कार्यक्रम मला दिले, त्याचे मी काटेकोरपणे पालन केलेलं आहे. दरवर्षी जागतिक अपंग दिवसानिमित्त दिव्यांगांना फराळ वाटप असन, ब्लँकेट वाटप असन, ते मी देत असतो. आणि एक सांगायचं असं आहे की आम्ही दोघं नवरा बायको अपंग असून आम्हाला जी 3 चाकी इलेक्ट्रिक सायकल भेटली होती, पण आम्हाला दोघायला कुबड्यावर चालता येत असल्याने आम्ही ती एक गरजू दिव्यांग बांधव होता, त्याला दोन्ही पाय नव्हते, त्याला चालता येत नव्हतं, ती आम्ही त्याला दान केली. परत 3 चाकी सायकल मला एक जणांनी घेऊन दिली होती, पण मी ती माल न ठेवता आपल्या शनी मंदिरमधील बाबा आहे, त्यांना दोन्ही पाय नाही, त्यांना मी ती नेऊन दिलेली. म्हणजे आजपर्यंत मी फक्त समाजासाठी आणि दिव्यांगांसाठीच करत आलेलो आहे. आता ह्या टायमाला भारतीय जनता पार्टीने मनाचा मोठ्यापणा दाखवून सीमाताईने माझा कार्यक्रम जवळून बघितलं, माझं कार्य, आणि त्यांनी मला खानदेशरत्न पुरस्कार दिलेला आहे. तेव्हा याची जाण ठेवून पक्षाने जसं मोदी साहेबांनी पश्चिम बंगालमध्ये एका घर काम करणाऱ्या महिलेला आमदार बनवले, तसंच नाशिक महानगरपालिकेची सर्व भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीने 122पैकी एक जागा दिव्यांग आघाडीसाठी सोडून मनाला मोठ्यापणा दाखवावा आणि जो काम करणारा माणूस आहे एक वेळा चान्स द्यावा.
न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आपण आजवर कोणती ठोस कामे केली आहेत?
न्यू विकलांग बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत ठोस कामे तुम्ही म्हणले पण सांगायसारखे भरपूर कामे, पण आम्ही जे कामं केले नाशिक महानगरामधील ते 1,500 दिव्यांग बांधवांना नाशिक महानगरपालिकेचा या 3% 3,000 रुपये योजनेचा लाभ मिळवून दिला आहे. तसे हजारो दिव्यांग बांधवांना सिडको, सातपूर, नाशिक रोड इथं सर्व दिव्यांग बांधवांना मी पिवळे रेशन कार्ड सो खर्चाने काढून दिलेले आहेत.
प्रभाग क्रमांक 29 मधील दिव्यांग नागरिकांसाठी आपण कोणती दीर्घकालीन व स्थिर धोरणे राबवू इच्छिता?
दिव्यांग बांधवांसाठी सेतू कार्यालयासारखे स्थापन करून त्यांच्या ऑनलाईन फॉर्मची जी अडीअडचण आहे ती पहिली सोडवण्याचा प्रयत्न करीन. तसंच या ठिकाणी त्यांच्यासाठी पहिल्यांदा आपलं त्यांना बसण्या उठण्यासाठी आणि दवाखान्याची सोय पहिल्यांदा करून शकतो. ज्येष्ठ नागरिकासाठी नाना नानी पार्क, महिलांसाठी परत विरंगुळा केंद्र, अशा तीनच गोष्टी मी तुम्हाला सांगतो. फक्त भ्रष्ट प्रशासन मुक्त, भ्रष्ट प्रभाग आहे ना, भ्रष्टाचार मुक्त प्रभाग करीन, ही तुम्हाला ग्वाही देतो.
जाता जाता प्रभाग क्रमांक 29 मधील नागरिकांना आपण काय संदेश द्याल?
तुम्ही आजपर्यंत सगळ्या जनतेला पारखून बघितलं आहे. एक वेळेस दिव्यांग बांधवाला मतदान करा आणि मग बघा का मी काय मोठा कार्यकर्ता नाही, माझ्याजवळ पैसे नाही, मी गरीब घरचा माणूस आहे. मी तेव्हा उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही आणि ज्या परिस्थितीमध्ये आहे त्याच परिस्थितीमध्ये राहील. फक्त या इकडून पुढे जे काय करायचं ते फक्त प्रभागासाठी करणार आहे. माझ्या स्वतःसाठी मला काही नको. मला पांडुरंगाने 35 किलो सरकार धान्य देते, 5,500 पेन्शन देते, त्याच्यामध्ये मी खुश आहे. फक्त मला एकच वाईट वाटतंय का जे मोठाले लोक निवडून जातात ते काळ्या काचा गाड्या घेऊन फिरतात, ते 5 वर्षामध्ये साध्या सामान्य लोकांना भेटत नाही. मला जर तुम्ही एकदा निवडून जर दिलं, 5 वर्ष तुमच्यासाठी संपूर्ण घरात दारात तुळशीपत्र ठेवून फक्त आणि फक्त प्रभागासाठीच प्रयत्न करीन, ही तुम्हाला सर्वांना गवाही देतो. आज पण तुम्ही सगळ्यांना चान्स दिला आहे, एकदा फक्त एक दिव्यांगांना चान्स देऊन बघा, नंतर मग मला पुढे आम्हाला तुम्ही काय उभं निवडून द्यायचं ठरवा. फक्त एवढ्यांदा एक चान्स द्या, मी त्याचं सोनं करून टाकवीन. ही सगळ्या प्रभागातील मायबाप जनतेला ग्वाही देतो आणि थांबतो.